नमस्कार, माझे पूर्ण नाव प्रियंका रंगनाथ टेका. मी आता दहावी. माझ्या शाळेचे नाव शासकीय माध्यमिक आश्रमशाळा मुंगीखुर्द. आपण भाषिक घटकांवर आधारित खेळ याबद्दल माहिती घेणार आहोत. या खेळाचे नाव पापण्यांच्या खाली दडलं काय हे आहे. आपण बघूया समानार्थी शब्द. याच्याबद्दल मी तुम्हाला तुला प्रश्न विचारणार आहे.
मा माझे पूर्ण नाव बिनिया सुनील गेडाम आहे.
मा मी तुला समानार्थी शब्द याच्याबद्दल विचारणार आहे. शाळा म्हणजे काय असते ग?
विद्यालय.
पार्क म्हणजे?
पर्ण.
घर म्हणजे? आयुष्य म्हणजे?
जीवन.
कष्ट म्हणजे?
श्रम.
आता समान विरुद्धार्थक शब्द याच या याच्याबद्दल सांगू. गुण म्हणजे?
अवगुण.
सौ सूर्दो सूर्योदय म्हणजे?
सूर्यास्त.
दिवस.
रात्री.
खात्री. खात्री म्हणजे?
शंका.
आस्था म्हणजे?
अनास्था.
आता वचन बदलाय शब्द. पाखरू म्हणजे?
पाखरे.
वासरी म्हणजे?
वासरू.
गावे म्हणजे?
गाव.
खेडे म्हणजे?
खडी.
खेडी.
खेडी.
फुले म्हणजे?
फूल.
आता भा पार परिभाषिक शब्द याच्याबद्दल सांगू. एजंट म्हणजे?
प्रतिनिधी.
कॅलिग्राफी म्हणजे?
सु सुलेखन.
सेन सेन्सन म्हणजे?
जन जनगणना.
जनगणना. इंडेक्स म्हणजे?
अनुक्रमिका.
ॲक्शन म्हणजे?
कृती.